Okay. Fuck. Mm. Is this light better? Alright. भाई बंद हो जा. After taking my sweet time, I hope फॅनचा आवाज येत नसेल व्लॉगमध्ये. I have no clue how to get this started. I hope this angle is great because येऊन पाच कमेंट्स येतात, त्यातले चार मला सांगत असतात कॅमेऱ्याचा अँगल बदल. So making sure I am doing it. So I I don't even know if I should call it a vlog anymore because I just post random stuff. मला हे माहिती नाही की shall I continue in Marathi or English or Hindi, no idea. Okay, so just a girl trying to be a YouTuber, maybe. I don't know, man. I don't know. आत्तापर्यंत मी मराठीमध्ये पोस्ट केलेत तर जेवढे फिफ्टी फाईव्ह सबस्क्रायबर्स झाले ते महाराष्ट्रीयनच असणार आहेत. सो मी मराठीमध्येच कंटिन्यू करेल. बघू नंतरच्या नंतर लँग्वेज बदलायची असेल तर. तसं पण लँग्वेजचं बॅटल मी रोज लढतच असते, कारण मी बँगलोरमध्ये राहते. सो it's चांगलं वाटतं मराठीमध्ये आत्ता इथं तरी बोलायला भेटतंय. सो टायटल वाचून ना कळलंच असेल, I am just trying to be a vlogger. Just प्रयत्न करते की YouTuber बनू शकते का, किंवा बनू शकते तर कशामध्ये बनू शकते, काय करू शकतो. आत्तापर्यंत रँडम व्हिडिओज टाकत आलो आहे आम्ही. आमचं आत्ता लग्न झालं, सो लग्नाचे व्हिडिओज टाकले. अजून लग्नाचे काही व्हिडिओज येणार आहेत, बट त्याच्यानंतर काय? आणि असंच करत करत लाईक लास्ट टू इयर्समध्ये पण आम्ही फिटनेसचे ब्लॉग टाकायला चालू केले होते and that didn't work out because माझं सिम्पल लॉजिक आहे ना, if we don't, आमच्यामध्ये काही ट्रान्सफॉर्मेशनच नाही आलं तर कोण का बघणार आहे आपल्याला? आपण काय लय भारी लागून गेलो का विदाऊट ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला बघायला? सो ते ड्रॉप करावं लागलं because technically आमच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन तर काय होत नव्हतं आणि माझी डे शिफ्ट त्याची नाईट शिफ्ट असल्यामुळे एकत्र व्हिडिओज बनवणंही अवघड होत होतं.
But then daily व्लॉगिंगमध्ये तरी मी काय टाकणार? मी आहे कॉर्पोरेट मजदूर, काय टाकणार मी? काय की मी ऑफिसला चालले, त्या पाच मिनटाच्या व्लॉगमध्ये जरी टाकलं तरी चार मिनटं तर ट्रॅफिकच टाकणार मी आणि राहिलेलं एक मिनटं माझ्या ऑफिसचं. त्याच्यामध्येही मला ऑकवर्ड फील होतं because of course बाकीचे एम्प्लॉईज असतात, ते म्हणजे ही काय येडी स्वतःला रेकॉर्ड करते. आणि बी बाय अ प्रोफेशन मी एच आर आहे. सो माझ्या डोक्यात हा ही आयडिया आली होती की एच आरवाले व्हिडिओज टाकू फॉर एम्प्लॉईज आणि एम्प्लॉयर ॲज वेल, की एम्प्लॉईजसाठी, कारण त्यांना खूप डाऊट असतात की, आणि तसं मी माझ्या फ्रेंड्सला हेल्प करत असते रेझ्युमे बिल्डिंगला, इंटरव्ह्यू प्रेपला किंवा लिंक्डइनची प्रोफाईल बिल्ड करायला. मल्टिपल वेज मी त्यांना तसं हेल्प करत असते. So I said why not make a content and later on you know I can use this skills ना, म्हणजे हे स्किल्स मी कामाला लावू शकते ना. ज्याला घ्यायची ॲडवाईस तो घेईल, नाही घ्यायची तर नका घेऊ, फुकटच आहे. अँड फिटनेसचं तर जोपर्यंत मी ट्रान्सफॉर्मेशन करत नाही स्वतःमध्ये तोपर्यंत मी दुसऱ्याला काय मोटिवेट करणार आहे? That is my only basic line. So I am skipping that part. Streaming, game streaming ही माझ्या डोक्यात आलं होतं because मी आणि माझा पार्टनर आम्ही वीकेंड्सला स्ट्रीमिंग करत असतो. स्ट्रीमिंग नाही करत आम्ही, सॉरी, गेम खेळत असतो. सो मी विचार केला की, आणि खूप चांगल्या गेम्स आहेत मार्केटमध्ये आणि ह्याचं प्रोफेशनच गेमिंगमध्ये, त्याच्यामुळे ह्याला तर प्रचंड आवडतं आणि ह्याच्यामुळे मलाही नाद लागला आहे. उठसूट खेळतच असतो आम्ही वीकेंडला, घराबाहेर काय जात नाही, इच्छा होत पण नसते जायची, त्यामुळे घरातच बसून आम्ही खेळत असतो. सो मग मला असं झालं की आपण गेमची स्ट्रीमिंग चालू करू, पण माझी डे शिफ्ट ह्याची नाईट शिफ्ट, टाकायचं कधी, स्ट्रीम करायचं कधी, आणि फिफ्टी फाय सबस्क्रायबर्समध्ये कितीच लोक येणार, but let's skip subscribers away. केलं आपण रँडमली पोस्ट, केलं रँडमली पोस्ट, यायचं त्याला येईल, ग्रोथ होईल जेव्हा व्हायची होईल, टाकू. पण मग ते फक्त वीकेंडला होणार because तेव्हाच आम्ही एकत्र असतो. अजून काय, माझी लाईफ काय इतकी एस्थेटिक नाही, नाही माझं घर एस्थेटिक आहे की मी डेली व्लॉगिंग केलं आणि माझ्या घराचं दाखवलं नाही. माझी लाईफ इंटरेस्टिंग आहे. मी बाहेर गेल्यावर मला असं होतं की मी घरी कधी येते आणि घरी आल्यावर मी नुसतं एका कोपऱ्यात असते नेटफ्लिक्स घेऊन, that is it. केला तर स्वयंपाक, that is it. काय दाखवणार आहे मी माझ्या लाईफमधलं व्लॉगिंगमध्ये डेली? सो कसं बनायचं YouTuber, एखाद्याने कसं बनायचं YouTuber, असं झालंय मला की काय. आजही ॲक्च्युली आमचे व्लॉग्स टाकून झाले होते, मी म्हणलं यार आज काहीच नाही टाकायला, जाऊ दे नको टाकायला. आणि मला माहिती जर मी हे आत्ता असं बोलले हे मी पुढचा एक महिना बोलणार आणि मग मी नाही टाकणार व्लॉग.
So मग मी म्हणलं चल रॅन्डम शिट करू, बोलू, let's see content भेटलं तर भेटलं बोलता बोलता. आणि मला माहिती का, मोस्ट ऑफ the time हीच भीती असते. चालू करण्याच्या आधीच मी घाबरलेली असते. चालू करण्याच्या आधी माझं असं असतं की यार कंटेंट संपल्यावर काय करायचं. आत्ताही माझं तेच आहे, हे टाकल्यानंतर उद्या काय टाकणार आहे मी, भलतीच चिंता चालू असते माझी. आणि एवढं पुस्तकं वाचूनही माझा काय फायदा नाही. I don't know कसं आता मी तुम्हाला एवढे एवढे हे हे पुस्तकं वाचूनही माझा काही फायदा नाही आहे. आणि आत्ता मी हे पुस्तक वाचते, ओव्हर थिंकिंग क्युअर. लिटरली हे ओव्हर थिंकिंगवरच आहे की तुम्ही प्रेझेंटमध्ये जगा. पण नाही, हे पुस्तक संपत आलंय तरी माझं असं चाललंय की उद्याचं काय, उद्याचं काय. जी लोकांना संडेला फिलिंग येते ना की यार शिट उद्या मंडे, ती मला फ्रायडेला आलेली असते. एवढं ओव्हर थिंकिंग करते मी, किंवा एवढं जास्त मला पडलेलं असतं फ्युचरचं. <sighs> ठीक आहे, so I am just gonna do random shit today. काही नाही आहे माझ्या डोक्यात असं काय प्लॅन्स किंवा काय. जिमचा ब्रेक सध्या चालू आहे माझा, कारण मेंबरशिप विकत घ्यायची अजून. आत्ता चालू आहे बँगलोरला, राहिलं घ्यायचं सगळं. न्यू इयर्सचे ऑफर्सही संपलेले असतील, खाल्ल्यात फाटते माझी. एकतर एकटं राहायला फाटते आणि त्यात दरवाजाचा आवाज आला तर अजूनच फाटते. हां, घराची टोर वीर तर काही देणार नाही मी, because it's not so aesthetic. But kitchen बऱ्यापैकी मी कचरा सोडला तर ह्या एक झाडाने ॲस्थेटिक झालेलं आहे माझं किचन. आता हाय काय ह्याचा गोंधळ परत ॲडजस्ट करायचा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
त्याच्यामध्ये हे एक ॲस्थेटिक आहे माझ्याकडं आणि हे एक ॲस्थेटिक आहे आणि ही माझे हे चिमणे चिमणे बिमणेवाले हे कपा, एवढंच ॲस्थेटिक आहे माझ्याकडं. सो राहतोय ना बाबा? हां.
छान आहे, हे लावते मी. So as I was saying की उद्याची चिंता खूप पडलेली असते, त्याच्यामुळे मला असं होतं की कशामध्ये ब्लॉग करावा आपण, एच आरच्या कंटेंटमध्ये ब्लॉग करावा का स्ट्रीमिंग करावी का हे आपलं उपट सोंडेगिरी जी माझी चालू असते ते टाकायचं. I have no idea. Also I am scared to be correct politically all the time, because दहा चांगले कमेंट आल्या, दोन नेगेटिव्ह आल्यावरती मी रात्रभर रडत बसणार.
ते होऊ नये, मला त्याची काळजी घ्यायची. त्यामुळे मी खूप घाबरत असते. तशी मी खूप फट्टू आहे आणि मला क्लेम करायला लाज नाही वाटत. फट्टू तर मी आहे आणि it's okay. So हा होता माझा आजचा व्लॉग. फुलही एस्थेटिक दिसत नाहीये माझ्यावर. बाकीच्या मुली एक फुल कुठेही लावतात, एस्थेटिक दिसतात, माझ्यामध्ये नाही येते. I don't know why. Anyways, हा होता माझा आजचा vlog. I had nothing to do, but मला तर डिसिप्लिन हवं होतं आणि मी फिगर आउट करते काय करू शकतो. तुम्ही मला हेल्प करू शकता. तसं माझ्या खूप साऱ्या फ्रेंड्सनी मला ऑलरेडी हेल्प केलेली आहे हे सांगून की तू ॲक्च्युली एच आर किंवा ते जे कोचिंग काइंड ऑफ थिंग असतं ना, ज्याच्यामध्ये तुम्ही हेल्प करता एखाद्याला की तुम्ही कसं तुमचं रेझ्युमे बिल्ड करू शकता किंवा तुम्ही कसं जॉबला अप्लाय करू शकता, काही सर्टिफिकेशन्स घेऊ शकता किंवा त्यांना काही डाऊट असतील पी एफबद्दल किंवा काही काही डाऊट जॉब रिलेटेड बेसिकली, जे जे प्रश्नाचे उत्तर एच आरकडे असतात ते. आणि फक्त एम्प्लॉईजला नाही पण एम्प्लॉयरला सुद्धा, जर कोणी नवीन एच आर बनत असेल, इंडस्ट्रीमध्ये कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये येत असतील, तर त्यांना माहीत नसेल तर त्यांनाही गाईड करायला एक काइंड ऑफ मी हे करू शकते. सो हे माझ्या डोक्यात चाललं आहे. And streaming I can do like वीकेंड्सला and also book reviews I can do. But मला खूप जणांनी ही ॲडवाईस केली की तू एका वेळेस दहा टाईपचे व्हिडिओज नाही टाकू शकत. That's not how YouTube works. इंस्टाग्रामसारखं तुम्ही रॅन्डम पोस्ट केलं, लॅक्स आणि मिलियन्समध्ये तुम्हाला व्ह्यूज येत, तसं नाही होत. So I want to stick to one niche आणि मला नाही कळत आहे. So if you guys can help me figure out की how I can be a YouTuber, that helps. Let me know if you guys have any suggestion. मी माझा कॅमेरा अँगल नीट केला आहे, सो मला आता परत ती कमेंट नको आहे. माझ्या मराठीवर नाही मला कमेंट नको आहे. मी मी आहे पी सी एम सीची, मी अशीच बोलते, सॉरी, because I know चैतन्यच असेल पहिला, पुण्याचा आहे ना तो, कोथरूडचा, कमेंट करेल तो, करू नकोस, आत्ताच सांगते तुला. <laughs> But yeah, so let me know guys if you have any suggestions. आणि जर तुम्ही फ्रेंड्स असाल माझ्या, जर तुम्ही मला क्रिटिकल कमेंट पब्लिकली पोस्ट केली तर मी तुम्हाला ब्लॉक करणार आहे. जर तुम्ही माझे फ्रेंड असणार आहात कोणी तर मला पर्सनलवर सांगा. This is just for public. If तुम्हाला काही सजेशन असेल तर तुम्ही टाका. बाकी माझे मित्रमैत्रिणी जे उपट संडे फिरत असतात आणि काही कमेंट करतात, तुम्ही प्लीज करू नका, मला पर्सनलवर सांगा. असं बोलताच आजचा ब्लॉग मी इथेच संपत आहे. जर आता ह्याच्यानंतर मी काय एस्थेटिक केलंच, बाहेर जायची तर मला एक टक्का इच्छा नाही, पण जर मी गेलेच तर काहीतरी टाकेल. बाय.